टाकळीभान तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदपूर येथील रहिवासी असलेला ट्रक चालक रामेश्वर गणकर हे कांद्याचे ट्रक घेऊन खडकपुरा पश्चिम बंगालकडे जात असताना रस्त्यात खडकपुरा येथे त्यांच्या ट्रक व स्कूटीमध्ये अपघात झाला. यावेळी अपघातग्रस्तांना मदत करणारे यांना संतप्त जमावाने बेदम मारहाण केली. यात त्यांचा दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी जागेवर मृत्यू झाला. त्यामुळे त्या संतप्त जमावावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून ट्रक चालकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचे बद्दलचे निवेदन नांदेड जिल्हा शिवसेना अवजड वाहतूक सेना चे जिल्हाप्रमुख संदीप पाटील लाभदाडे वाडीकर यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. दोषींवर कारवाई करून पीडित कुटुंबाला आर्थिक मदत देण्याची मागणी वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख संदीप पाटील लाभदाडे वाडीकर यांनी केली आहे. अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज निवेदन दिलेलं आहे. मी शिवसेना वाहतूक सेनेचा जिल्हा प्रमुख आहे नांदेडचा. आमच्याकडून वाहन चालतात पश्चिम बंगालमध्ये किंवा आसाम बंगालकडे जातात. तर एक आमच्या श्रीरामपूर तालुक्यातला टाकळीभान गावचा एक युवक ट्रक चालक होता, तो पश्चिम बंगालमध्ये कांदा घेऊन गेलता. तिथं साध्या स्कूटरला अपघात झाला आणि ते तिथल्या अपघातग्रस्ताला मदत करत असताना तिथल्या लोकलचे लोक जमा झाले. जमा झाल्यानंतर त्या जमावानं त्या ड्रायव्हरवर, च-, ट्रक चालकावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झाला आणि तिथं केसेस वगैरे काही झालेल्या नाहीत. या संदर्भामध्ये मी तिथल्या स्थानिकच्या पोलीस स्टेशनला बोललो असता तर तिथली पोलीस, अ, प्रशासन या बाबतीची माहिती द्यायला टाळाटाळ केली आणि लास्टला पोलीस अधिकाऱ्यानं सांगलं की पश्चिम बंगालच्या गृहमंत्र्याचे आदेश आहेत की या घटनेची कोणतीही माहिती बाहेर लीक होता कामा नाही. या स्पष्ट भाषेमध्ये तिथल्या पोलीस स्टेशनवाल्यानं मला सांगितलं. त्या ट्रक चालकाला दोन लहानसे मुलं आहेत, आई आहे, आता त्यांची जे पत्नी आहे पुन्हा दिवस गेलेले आहेत, त्याला कोणत्याही गोष्टीची नाही मिळाली नाही. तर या संदर्भामध्ये सरकारनं अहवाल पाठवावा. पश्चिम बंगालच्या सरकारनं या चालकाचा सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करून किती लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि वाहन चालकाचा सर्वात मोठा समस्या असा आहे की ते आपले घरदार वगैरे सोडून कोसो दूर असतो, आधारनिर्वाह गरजे हां गरजे गरजेकरता संसाराच्या. तर त्याकरता सरकारला मी निवेदनामध्ये बी असं सूचना केलेल्या होता की वाहन चालका अपघातामध्ये जे अपघातग्रस्त झालेले राहते, कोणाचा पाय गेलेला राहते, कोणाचा हात अपंग झालेला राहते, त्याच्याकरता मुख्यमंत्री साहेबांना एक स्वतंत्र महामंडळ वाहन चालकाकरता खोलून त्याच्या मदतीने वाहन चालकाला मदत करावं अशी पण सूचना केलेली आहे.
या परिवाराला काय आर्थिक मदत, काय मागणी केली मग परिवारासाठी?
त्याला शासनाकडून आर्थिक मदत मिळालीच पाहिजे असं निवेदन दिलेलं आहे आणि पश्चिम बंगालच्या गव्हर्नमेंटकडून सुद्धा आर्थिक मदत मिळाली पाहिजे. आणि त्या घटनास्थळी जेवढे उपस्थित लोक होते दीडशे दोनशे, त्याचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे, त्या सर्वावर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.